आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी या दोन वर्गांच्या परीक्षेच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. हे पत्र आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं आणि हे पत्र माननीय विभागीय सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ सर्व विभागीय मंडळे यांना पाठवण्यात आलेलं आहे. दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीसच्या या महत्त्वाच्या पत्रात इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या संदर्भात परीक्षेच्या अनुषंगाने कोणती महत्त्वाची माहिती ही दडलेली आहे ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा विषय आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी पुरवणी परीक्षा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस विद्यार्थ्यांची अतिविलंब, विशेष अतिविलंब आणि अतिविशेष अतिविलंब शुल्काने परीक्षेची आवेदनपत्रे स्वीकारण्याच्या तारखांबाबतचं हे विषयांकित पत्र आहे. पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की मंडळ विनियम एकोणीसशे सत्याहत्तर नियम क्रमांक त्र्याण्णव अन्वये जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी या पुरवणी परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची नियमित व विलंब शुल्कासह परीक्षेचे आवेदनपत्र ऑनलाईन स्वीकारण्याची मुदत दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी समाप्त झालेली आहे. आवेदनपत्र सादर करण्याची विलंब शुल्काची निर्धारित मुदत संपल्यानंतर अतिविलंब आणि विशेष अतिविलंब तसेच अतिविशेष अतिविलंब शुल्क आकारून आवेदनपत्र स्वीकारण्याच्या तारखा व इतर तपशीलवार माहिती ही खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. इयत्ता दहावी व इयत्ता बारावीसाठी अतिविलंब शुल्क अंतिम मुदत रुपये पन्नास प्रतिदिन प्रति विद्यार्थीप्रमाणे सोमवार दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस ते सोमवार दिनांक एक सात दोन हजार चोवीस अशा प्रकारच्या तारखा असतील या अतिविलंब शुल्काच्या अनुषंगाने. विशेष अतिविलंब शुल्क अंतिम मुदत रुपये शंभर प्रतिदिन प्रति विद्यार्थीप्रमाणे मंगळवार दिनांक दोन सात दोन हजार चोवीस ते सोमवार दिनांक आठ सात दोन हजार चोवीस.
अतिविशेष अतिविलंब शुल्क अंतिम मुदत रुपये दोनशे प्रतिदिन प्रति विद्यार्थीप्रमाणे मंगळवार दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस ते सोमवार दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस अशा प्रकारचं अतिविलंब, विशेष अतिविलंब आणि अतिविशेष अतिविलंब शुल्क आणि त्याच्या तारखा या आपल्याला स्क्रीनवर ह्या प्रामुख्याने दिसत आहे. या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती ही या पत्रात दिलेली आहे, जी आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहे. ती आपण यथावकाश व्यवस्थितपणे जाणून घेऊ शकता. ही अत्यंत महत्त्वाची माहिती जी इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या पुरवणी परीक्षेच्या संदर्भातील होती, ती माननीय सचिव राज्य मंडळ पुणे यांनी सर्व विभागीय मंडळांना या पत्राच्या माध्यमातून कळवलेली आहे. सदर माहिती आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.